नमस्कार. गीतासुगीताकर्तव्या या मालिकेमध्ये चिंता या विषयावरती आपण जाणून घेतोय. भगवंतांनी अर्जुनाच्या निमित्तानं चिंता न करता कर्म करायला सांगितलं तरीही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारांनी चिंता वाटतच राहते आणि मग आपली अवस्था कशी होते ते आपण काल पाहिलं. आता जाणून घेऊया की ही चिंता नेमकी कशामुळे वाटते. श्रीमद्भगवद्गीतेत याची 9 कारणं अगदी नेमकेपणाने आली आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे ओढ. ओढ असं आपण ज्याला म्हणतो, अगदी शास्त्रीय भाषेत म्हणायचं तर आसक्ती. इंद्रियांना ज्यांनी सुख होतं असे भोग म्हणजे पैसा, संपत्ती, सुख, आराम, मान, आदर, प्रसिद्धी या गोष्टीविषयी आपल्याला आसक्ती वाटते, याची आपल्याला ओढ वाटते आणि म्हणून त्या मिळवण्यासाठी आपण धावत सुटतो. आणि ज्यात आपला नाश होणार अशा अग्नीमध्ये आपण स्वतःच्या पायाने चालत जातो. कसे? तर भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायामधल्या 29व्या श्लोकात हे येतं की आपण कसे चालत जातो या अग्नीमध्ये, तर यथा प्रदीप्तम ज्वलनम पतंगा विशंती नाशाय समृद्ध वेगाः तथैव नाशाय विशंती लोकाः तवापि वक्त्राणि समृद्ध वेगाः. पतंग जसा स्वतःचा नाश करणाऱ्या अग्नीत स्वतःच धावत जातो तसं. आता अगदी व्यावहारिक गोष्टीत बोलायचं तर एखादी गोष्ट हवी वाटणं हे काही चूक नाही, पण सतत तिचा ध्यास लागला तर त्या वस्तूची आसक्ती वाढत जाते आणि मग ती वस्तू मिळवण्यासाठी धडपड, मग कालांतरानं ती वस्तू मिळवण्यासाठी भान हरपून धावणं सुरू होतं. आणि मग इतकं धावून सुद्धा आपल्याला ती गोष्ट मिळेल की नाही याची चिंता वाटायला लागते. मिळालेली गोष्ट हातून निसटणार तर नाही ना याचीही काळजी वाटायला लागते. चिंता वाटण्याचं भगवद्गीतेने सांगितलेलं दुसरं कारण आहे विवेकाचा अभाव. काय बरोबर आणि काय चूक हे सामान्यपणे आपल्याला सगळ्यांना माहिती असतं. अयोग्य कृती करताना आपला आतला आवाज आपल्याला सांगत असतो, पण आपल्या विवेकी मनाच्या सल्ल्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आपण केलेल्या चुकीच्या कृतीचं आपण समर्थन करतो आणि अपेक्षित फळाची आशाही धरतो.
अज्ञानाचं आवरण असणारी विवेकबुद्धी म्हणजे आपली बरं वाईट निवडायची जी वृत्ती, तिच्यावर आलेलं अज्ञानाचं आवरण. आणि असं असताना आपण जे निर्णय घेतो त्या निर्णयामुळे आपल्याला चिंता वाटायला लागते. म्हणजे असं बघा की आपण सिग्नलला संथ झालेलो असतो, आपल्या पुढची गाडी हळूहळू जात असते, सिग्नल पिवळा होतो, ती गाडी निघून जाते आणि आपण पाहतानाच तो लाल झालेला असतो. खरं तर हे आपल्याला माहिती असतं, पण आपल्यालाच माहिती आहे, अन्य कुणालाही ते दिसलं नाही असं समजून आपण हा बदल पाहिलाच नाही असं समजून मनाला पटवून रेटून जर आपण पुढे गेलो तर मला कोणी येऊन धडकेल का, माझा खरंच सिग्नलला फोटो निघेल का, आणि त्यानंतर मला दंड भरण्याची पावती येईल का, समोर असलेला पोलीस मला अडवेल का, अशा कितीतरी गोष्टींची चिंता क्षणार्धात मनात येऊन जाते. खरं तर आपलं विवेकी मन आपल्याला थांबायला सांगत असतं, पण सगळेच नाही का पुढे जात, म्हणून आपणही मनाच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करतो. पुढचे काही क्षण मात्र आपण विनाकारण तणावामध्ये घालवतो. भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायातला 21वा श्लोक, पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान कारणं गुणसंगोस्य सदसद्यो निजन्मसु. प्रत्येकाच्या स्वभावातल्या त्रिगुणांच्या प्रमाणाचा प्रभाव आपल्या प्रत्येक लहान सहान निर्णयांवर असतो आणि या बऱ्या वाईट निर्णयानुसारच आपल्याला फळं मिळत असतात, या जन्मातही आणि पुढच्या जन्मातही. चिंता वाटण्याचं तिसरं कारण म्हणजे अज्ञान. खरं तर जन्माला आलेल्या प्रत्येकाला मृत्यू अपरिहार्य आहे हे काय आपल्याला माहिती नसतं का? पण ही जाणीव सातत्यानं मनामध्ये जर असली तर चिंता वाटणारच नाही. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च, भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातला 27वा श्लोक. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्येर्थे न त्वं शोचितुमर्हसि. हे सगळं जरी माहिती असलं तरी ते आपण विसरतो आणि त्या दृष्टीनं आपण अज्ञानीच राहतो आणि म्हणून आपल्याला चिंता वाटते. चिंता वाटण्याचं चौथं कारण म्हणजे कर्तेपणाची भावना, म्हणजे अहंकार. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातल्या 27व्या श्लोकात असं म्हटलंय, प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते.
मानवी देहातल्या गुणावगुणांमुळे कर्म हातून घडत असतात, पण आपल्यासारख्या सामान्य माणसाकडनं हे सगळं घडतंय, आपणच हे सगळे घडवतोय असं जे वाटत राहतं ते केवळ आपल्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या अहंकाराच्या प्रभावामुळे. आणि याच अहंकाराने निर्माण होणाऱ्या चुकीच्या कल्पनेतून असं वाटायला लागतं की हे सगळं मी घडवू शकतो, म्हणजे यामध्ये येणाऱ्या सर्व समस्याही मी सोडवू शकतो. आणि मग त्या कशा सोडवायच्या यासाठी आपण चिंता करायला लागतो. या जगात आपल्याला लाभलेल्या बऱ्या वाईट गोष्टीत आपलं खरं तर काहीच कर्तृत्व नाही. हे सगळे भोग कसे आहेत तर हे देवतांनी आपल्याला दिलेले आहेत. भगवद्गीतेच्या 3ऱ्या अध्यायातल्या 12व्या श्लोकात असं म्हटलंय, इष्टान भोगांधिवो देवा दास्यन्ते यज्ञ भाविताः तैर्दत्तान प्रदायैभ्यो यो भुंक्ते स्तेन एव सहा. म्हणजे आपल्याला हे भोग देवतांनी दिलेले आहेत याची जर जाणीव हरवली, याची जाणीव जर निसटली तर आपोआपच असं वाटायला लागतं की हे सगळे भोग मीच मिळवलेत, हे सगळं कर्तृत्व माझंच आहे. आणि मग मनातली कृतज्ञतेची भावना निघून जाते. आणि असं ज्याला होतं तो जवळपास कुणाच्या तरी नावाचं असलेलं श्रेय स्वतः घेत असतो, जणू काही तो त्याची चोरीच करत असतो असं भगवद्गीता म्हणतीये. तैर्दत्तान प्रदायैभ्यो यो भुंक्ते स्तेन एव सहा. चिंता वाटण्याची जी 9 कारणं भगवद्गीतेने सांगितली त्यातली आपण 4 कारणं आज बघितली. एक म्हणजे आपल्याला वाटणारी ओढ, आसक्ती, आपल्या मनामध्ये निर्माण होणारा अविवेक, आपल्या मनात असणारं अज्ञान आणि मनात निर्माण होणारी कर्तेपणाची भावना. यासारख्या अजूनही कारणांचा उल्लेख भगवद्गीतेने केलाय की ज्यामुळे आपल्याला चिंता वाटायला लागते. या कारणांविषयी जाणून घेऊया उद्याच्या भागात. तोपर्यंत श्री कृष्णार्पणमस्तु.